सगळ्या परमपूजनीय संतांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो, सगळ्यांची नावं घेत नाही. लाखो वर्षाची प्राचीन परंपरा डोळ्यासमोर ठेवून अखिल भारतीय संत समिती कार्यरत आहे. आपण जर या संत संमेलनात चिंतन केलं तर लाखो वर्षापासून या देशाचं रक्षण, धर्माचं रक्षण साधू संतांनी आणि संन्याशांनी केलं आणि कलियुगात तोच आदर्श ठेवून अखिल भारतीय संत समितीने देश, काल, परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून वाटचाल केली पाहिजे. आताच्या या ज्वलंत परिस्थितीमध्ये संत समितीने प्रखर हिंदुत्वाचा पुरस्कार केलेला आहे आणि म्हणून थोडं चिंतन करावं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा वैश्विक चमत्कार आहे. जगात असं कुठलंही संघटन नाही. आणि परवाच्या विजयादशमीपासून संघाच्या वाटचालीला 100 वर्ष पूर्ण होऊन शताब्दी वर्ष म्हणून देव मस्तकी धरावा, हलकल्लोळ करावा देव देश धर्म रक्षणासाठी. आणि म्हणून या वर्षभरात अखिल भारतीय संत समितीने राष्ट्र उत्थानाच्या विश्व कल्याणाच्या यज्ञामध्ये सगळी आपली साधू शक्ती लावावी. सूत्र म्हणून सांगतो, 1 जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये देशात 1 लाख ठिकाणी मंडलशाह विराट हिंदू संमेलन सहभागी होती. अखिल भारतीय संत शक्तीची समिती लागावी. 2, घरोघर संपर्क हा आमचा प्राण आहे. आतापर्यंत पत्रक वाटत होतो. अयोध्येच्या मंदिर निर्माणात 5 लाख गावात आम्ही गेलो. यावेळेला मात्र जागरण पत्रक घेऊन 2-2 3-4 समूहाने कार्यकर्ते घराघरात कुटुंबात जातील आणि कुटुंबाचं देशाच्या संदर्भात, समाजाच्या संदर्भातलं प्रबोधन करतील. जिल्हाशा सद्भावना बैठका होतील, सगळ्यांचा प्रवास असेल आणि या सगळ्या राष्ट्र डोळ्यासमोर ठेवून 5 सूत्र पूजनीय सरसंघचालक मोहनजींनी भागवतांनी आपल्या पुढे मांडलेली ती संत समितीने लक्षात घ्यावी. 1, कुटुंब प्रबोधन. आमची कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होत चाललेली आहे. विवाह संस्था बाई छिन्न विच्छिन्न होत चाललेली आहे. आणि म्हणून आमच्या सगळ्या संतांनी आवाहन केल्यावर समाज ऐकेल. कुटुंब प्रबोधनाचा विषय डोळ्यासमोर ठेवावा. 2, सामाजिक समरसता, एक संद एक रस सामर्थ्यशाली जर आम्हाला हिंदू समाज उभा करायचा आहे, हिंदू राष्ट्राची पुनर्प्रतिष्ठा करायची आहे, तर आम्हाला हा जाती जातीतली विषमता संतांना नाहीशी करावी लागेल. हिंदवा सुधरा सर्वे न हिंदू पतितो भवे, मम दीक्षा हिंदू रक्षा, मम मंत्र समानता, हे सूत्र सगळ्या अखिल भारतीय संत समितीने समरसतेसाठी आपल्या महामंत्र्यांनी छान विषय मांडला. आमच्या कोषाध्यक्षांनी आम्ही भाकरी भाजी चटणी ठेचा खाऊन संमेलन करू, बैठका करू, हा साधेपणा आवश्यक. तिसरा विषय पर्यावरण. झाडं लावा, झाडं जागवा, प्लास्टिक पासून समाज मुक्त करा. आणि म्हणून पर्यावरणाला वसुंधरेचा असमतोल बघून आपण आपल्या व्यक्तिगत आचरणात हे सूत्र आणू. चौथा सूत्र हे आहे. पाचवा, नागरिक कर्तव्याची जाणीव. समाज जर खरोखरी जागृत झाला, कर्तव्याचा स्वबोध, स्वदेशीचा पुनरुच्चार त्यांनी केला तर आमूलाग्र समाज परिवर्तन बघेल, मला असं वाटतं. आणि अग्रक्रमाचे 2-3 विषय मांडतो. बुडत आहे जन देखवे ना डोळा. संतांनी आपल्या प्रवचनात, प्रबोधनात, संपर्कात लव जिहाद, ज्या लाखो आमच्या मुली मुस्लिम होत आहेत, समाजाला त्याच्यापासून वाचवावं, समाजाचं प्रबोधन करावं. विमर्श नावाचा युद्धस्तरावरचा विषय आलेला आहे. असत्य सत्य म्हणून मांडलं जात आहे. विदेशी शक्तीचे स्वदेशी हस्तक समाजाची दिशाभूल करतायत. निवडणूक आयोगाला देखील धारेवर धरतायत. संतांनी हे विमर्श असत्य म्हणणाऱ्यांना भले देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माती हाणूकाठी, आक्रमकता धारण करून संतांनी पुढे यावं. तिसरा विषय आहे, असे अनेक ज्वलंत विषय आहेत. तो म्हणजे हिंदू समाजाला उद्ध्वस्त करण्यासाठी ज्याच्या आधारावर राष्ट्र उभं राहतं ते नवयुवकांना व्यसनाधीन करण्याचं जागतिक षडयंत्र महाराज संतात चालू आहे. आता केंद्र शासनाने आमच्या विनंतीनुसार काशीमध्ये 5 दिवसाची परिषद घेतली. आज सीमावर्ती प्रांतातल्या सगळे शेतकरी शेती नाही करत, ड्रोनद्वारा अफू, गांजा, चरस, विषारी अंमली पदार्थ टाकले जातात. शेतकरी शेती सोडून विषारी पदार्थाची विक्री करतायत. पंजाबचा नवयुवक 50-60% व्यसनाधीन झालेला आहे. आणि म्हणून संतांनी हा व्यसनाधीनचा ज्वलंत विषय आपल्या एजेंडावर ठेवावा. मला आनंद झाला.
आणि आज अखिल भारतीय संत समितीचं काम माहिती होतं विश्व हिंदू परिषद म्हणून, पण जवळून त्याचा अभ्यास करता आला. आणि आमच्या महाराष्ट्रातले तरुण तडफदार हरिभक्त परायण वारंगे महाराज, आमचे महामंत्री भरतानंद महाराज, शिवरूपानंद महाराज यांचा निकटचा संपर्क असल्यामुळे महाराष्ट्र जागृत करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये आघात करतायत. राजनीतीपासून आम्ही दूर आहोत, पण राजनीतीला दिशा देण्याचं काम अखिल भारतीय संत समितीने केलं पाहिजे. पहिले ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावध सर्वाविषयी, हा समर्थांचा आदर्श ठेवून आपण वाट चालू. मी अखिल भारतीय संत समितीचं काम अविरतपणे वाढत राहावं आणि पुनश्च प्राणप्रिय भारत मातेला जगाच्या गुरुस्थानी विराजमान करण्यासाठी, जगत कल्याणासाठी अखिल भारतीय समितीचं संत समितीचं काम दिवसेंदिवस वाढत राहावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. संत म्हणून एक सुविचार मी आपल्या मागे म्हणतो, माझ्या मागे तुम्ही म्हणा, आपल्याला आवडेल. समाजाचं आध्यात्मिक जागरण, ईश्वरवाद आपल्याला जागृत करायचा आहे. कृपया मागे म्हणा, हम भगवान के ही है, हम भगवान के ही है, हम जहां भी रहते हैं भगवान के दरबार में रहते हैं, हम जो भी शुभ काम करते हैं भगवान का ही काम करते हैं, शुद्ध सात्विक जो भी पाते हैं भगवान का प्रसाद ही पाते हैं, भगवान ने दिए प्रसाद से भगवान के जनों की सेवा करते हैं, हम भगवान के ही है। हम नित्य भगवान का ध्यान करेंगे, हम नित्य भगवान का कीर्तन करेंगे, हम नित्य भगवान का भजन करेंगे, हम नित्य भगवान का स्मरण करेंगे, हम नित्य भगवान का पूजन करेंगे, भगवान हमारी अवश्य रक्षा करेंगे, श्री सद्गुरु हमारी अवश्य रक्षा करेंगे. जय श्री राम, जय जय श्री राम, भारत माता की.